कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना स्वभावातील बारकावे, तार्किक दृष्टिकोन आणि व्यावहारिकता यांचा योग्य वापर केल्यास ह्या आठवड्यात बरेच अडथळे पार करताना उपयोग होईल. बुध, शुक्र व राहू यांचे मिश्रित प्रभाव काही गोंधळ निर्माण करतील, पण अभ्यास, आरोग्य, नाती आणि व्यवहार यामध्ये तुम्ही सातत्य ठेवल्यास उत्तम यश मिळू शकेल. अनावश्यक चिंता किंवा इतरांच्या शब्दावर परिणाम होऊ देऊ नका. आर्थिक बाबतीत बचत वाढणार असून प्रेमसंबंधात स्थिरता येईल. कौटुंबिक वातावरण थोडे नाजूक राहील, पण समजुतीने वागल्यास सौहार्दपूर्ण व्यवहार करता येतील. आरोग्याच्या दृष्टीने काही जुने त्रास पुन्हा डोकं वर काढू शकतात. वेळेवर काळजी घेतल्यास नियंत्रणात राहतील. कन्या राशीचा स्वामी हा बुध असून सध्या लाभ व पराक्रम स्थानातून प्रवास करत आहे. बुधाच्या स्थितीमुळे तुमच्या विचारशक्तीला धार येईल, पण राहूच्या प्रभावामुळे तीच विचारशक्ती अधूनमधून तुमच्यात संशयाची भावना निर्माण करू शकते. शुक्र तुमचं सौंदर्य, व्यवस्थितपणा आणि समाजातील प्रतिमा उंचावेल, पण काही गोष्टीबाबत भावनिक चढउतार देखील जाणवतील. तुमचं मन अनेक गोष्टींमध्ये गुंतलेलं राहील, त्यामुळे प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करण्याच्या ओढीपायी मानसिक थकवा जाणवणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. योजनाबद्ध विचार, वेळेचं योग्य व्यवस्थापन आणि मानसिक शांती राखणं या तिन्ही गोष्टीचं भान ह्या आठवड्यात कन्या राशीच्या जातकांना ठेवणं आवश्यक आहे. या आठवड्यात नोकरी करण्यासाठी ही वेळ काहीशी तपासणीची असेल. तुमचं काम चांगलं असलं तरी इतरांच्या चुका तुमच्यावर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे डॉक्युमेंटेशन, ईमेल्स, वेळेवर अहवाल देणं आणि स्पष्ट संवाद ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. बुधवारी एखादी बैठक किंवा महत्त्वाचे प्रेझेंटेशन असेल, त्यासाठी आत्तापासूनच तयारी करा. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्यांना बाजारपेठेतील स्पर्धा जाणवतील, पण जर तुमची योजना स्पष्ट असेल तर यश तुमचेच आहे. भागीदारीमध्ये पारदर्शकता आणि व्यवहारात स्पष्टता ठेवा. काही जणांना जुन्या क्लायंटकडून नवे प्रोजेक्ट मिळण्याची संधी या आठवड्यात मिळेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्र राहणार असला तरी काही महत्त्वाचे खर्च पुढे ढकलणे आवश्यक आहे. जुनी बिलं भरावी लागतील. कुटुंबात आर्थिक निर्णय घेताना सर्व सदस्यांशी चर्चा करूनच पुढे जा. बचतीवर भर द्या. काही जणांना नवीन मोबाईल, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं ह्यासाठी व प्रवासासाठी खर्च करावा लागू शकतो. वडिलांकडून आर्थिक सल्ला जरूर घ्या, तो लाभदायक ठरेल. 1 ते 4 जुलैच्या दरम्यान आर्थिक व्यवहारासाठी अनुकूल दिवस असून शक्य असल्यास ऑनलाईन आर्थिक व्यवहार करताना OTP व सुरक्षिततेबाबत योग्य ती काळजी घ्या. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये सातत्य आणि स्पष्टता जपणं गरजेचं आहे. छोट्या गोष्टींमुळे गैरसमज होऊ शकतो. राई का पहाड म्हणतात ते ह्यालाच म्हणतात. तेव्हा असं होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. त्याकरिता प्रत्येक भावना योग्य शब्दात मांडा. प्रिय व्यक्तींच्या अपेक्षा समजून घ्या आणि मनमोकळे बोला. नवीन नातेसंबंध सुरू करायचे असतील तर रविवार नंतरचा काळ अधिक अनुकूल असून विवाहित व्यक्तींनी जोडीदाराशी पैशांच्या किंवा कुटुंबातील निर्णयाबाबत संवाद वाढवावा. जोडीदाराची मनस्थिती समजून घ्या. नात्यात प्रेमाच्या व्याख्येपेक्षा समंजसपणा हा अधिक परिणामकारक ठरेल.
कौटुंबिक जीवनामध्ये कन्या राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात घरात काही निर्णयांचे चक्र फिरणार आहे. घरात डागडुजीपासून ते भावंडांच्या शिक्षणापर्यंत चर्चा रंगतील. एखाद्या ज्येष्ठ सदस्याच्या मताला मात्र महत्त्व द्या. कौटुंबिक कार्यक्रम किंवा देवपूजा ठरण्याची शक्यता आहे. आईवडिलांशी संवादात आदर जपावा लागेल. काही घरांमध्ये एखाद्या भावंडासोबत विसंवाद होऊ शकतो, पण संयम ठेवल्यास तो लवकर मिटेल. कौटुंबिक नात्यांमध्ये मोकळा संवाद आणि वेळ देणं हाच एकमेव उपाय आहे. आरोग्यदृष्ट्या जुना एखादा त्रास, पचन, ॲसिडिटी, डोकेदुखी किंवा अंगदुखी पुन्हा डोकं वर काढू शकतं. विशेषतः 30 जून व 2 जुलैला याबाबत त्रास होऊ शकतो, तेव्हा अधिकची विश्रांती घ्या. तुमचं शरीर जे सांगतंय ते ऐकणं गरजेचं आहे. मानसिकदृष्ट्या देखील थोडी अस्वस्थता, तणाव जाणवेल. त्यासाठी वेळेवर झोप, अन्न व शरीराला पुरेशी विश्रांती द्या. कामाच्या ओझ्यातून थोडा वेळ स्वतःसाठी काढा. घरातील झाडांना पाणी घालणं, सकाळी शांत संगीत ऐकणं किंवा एखादी छोटीशी चाल गुणगुणणं यामुळे चांगले परिणाम दिसून येतील. कन्या राशीच्या जातकांना या आठवड्यात शुभ अंक आहेत 5 व 6, अशुभ अंक आहे 8 व तटस्थ अंक आहे 4. म्हणजे ज्यांची जन्मदिनांक, फक्त जन्मदिनांक 4 आहे त्यांच्यापासून सावधगिरीने व्यवहार करा. कन्या राशीसाठी आठवड्याचा शुभ रंग आहे फिकट हिरवा आणि पांढरा. निषिद्ध रंग आहेत गडद तिपकिरी व राखाडी. व ह्या आठवड्याचे शुभवार आहेत बुधवार व शनिवार. आणि कन्या राशीसाठी या आठवड्याचा शुभ दिनांक आहेत 1 जुलै व 5 जुलै. आणि कन्या राशीसाठी या आठवड्याचा उपाय, एखाद्या गरीब विद्यार्थ्याला पेन किंवा वह्या दान करा. त्यामुळे बुधग्रह संतुष्ट होईल व तुमच्या निर्णयक्षमतेत पारदर्शकता निर्माण करेल.